मेळघाटची सुरुवात इथून होते. तर चला आज आपण जाऊया चिखलदरा. दोन पवनचक्क्या आहेत इथे आणि आम्ही आलेलो आहोत चिखलदरा. आणि बघण्यासारखं काय आहे तर तुम्ही स्वतःच बघू शकता काय आहे बघण्यासारखं. खूप जास्त ऊन वाटत आहे वरती आल्यानंतर पण. रस्त्याने येताना आम्हाला थंडी वाजत होती आणि आता ऊन वाटत आहे आणि गर्दी काही जास्त नाही आहे आज. आणि तुम्हाला आता पूर्ण निसर्ग दाखवते कसा दिसत आहे इथून. चिखलदऱ्याला भरपूर काही बघण्यासारखं आहे, त्यापेक्षाही जास्त अनुभवण्यासारखं आहे. कारण की तो निसर्ग, तो उगवणारा सूर्य, मावळतांचा सूर्य आणि ब्युटिफुल पहाड, स्वच्छ हवा आणि सुंदर असं आकाश, ते सगळं बघण्यासाठी आणि ते अनुभवण्यासाठी सगळ्यांनी जायलाच पाहिजे. मी स्वतःसुद्धा दुसऱ्यांदा गेली होती चिखलदऱ्याला. मी खूप लहान असताना गेली होती एकदा आणि तेव्हा तर काही माझं फिरणं वगैरे झालं नव्हतं. न जाण्यामागचं कारण म्हणजे मला तो जो रस्ता आहे ना खूप असा घाटाचा आहे आणि मला खूप उलट्यांचा त्रास होतो, खूप जास्त. म्हणून आम्ही यावेळी टू व्हीलरने गेलो होतो आणि खरंच खूप छान वाटलं गेल्यानंतर. इथे एक अस्वल होती आणि त्याच्यावरती लिहिलं होतं welcome to चिखलदरा. चिखलदऱ्यामध्ये एंटर झाल्यानंतर सगळ्यात आधी आम्ही चहा पिलो, कारण की रस्त्याने इतकी थंडी वाजत होती आणि ऊन होतं भरपूर, पण टू व्हीलरवरती भरपूर थंडी लागत होती. आणि जिथे आम्ही थांबलो होतो तिथे छोटूसं असं मार्केटसारखं होतं, छोटे छोटे स्टॉल लागले होते आणि स्वस्त स्वस्त अशा वस्तू होत्या. नंतर आम्ही देवी पॉईंटवरती गेलो आणि देवी पॉईंटवरती गेल्यानंतर भरपूर सारी जत्रा भरली होती आणि माझी स्वानंदी काही केल्या कोणाचं ऐकायला तयार नव्हती. डायरेक्ट ती त्या पाळण्यांपाशी वगैरे गेली.
कशात बसायचं बाळा तुला? स्वानंदी, तुला कशात बसायचं? तू छोटी आहेस ना अजून? छोटी नाही म्हणते. हो, मला सांग, मला सांग, तुला बसायचं बाळा त्याच्यामध्ये? तुला? हो. यात्रेमध्ये भरपूर काही होतं. उंट होती, गाड्या होत्या, घोडे होते, सायकलीसुद्धा होत्या सजवलेल्या, भरपूर सारे पाळणे पण होते. पण तिथे अजिबात आम्ही टाईमपास नाही केला आणि देवीच्या दर्शनाला निघालो लगेचच. आणि सगळं काही इतकं महाग होतं ना तिथे, भरपूर महाग होतं. आणि तसंही मला प्राण्यांना त्रास द्यायला अजिबात आवडत नाही. घोडे झालं, उंट झाले, मला अजिबात त्यांच्यावरती बसायला, त्यांना त्रास होत असेल वगैरे इतका विचार येते. आणि मी खरोखर कधीच कोणत्या प्राण्यावरती कधी बसलेली नाही आहे आणि मला ते अजिबात आवडतसुद्धा नाही. म्हणून मी माझ्यासोबत असलेल्या सगळ्यांनाच कोणाला ना घोड्यावर उंटावर बसू दिलं आणि मीही नाही बसली आणि देवीच्या दर्शनाला निघालो. काय ती लीला देवाची काय माहिती, पण त्या देवीच्या मंदिरामध्ये पूर्ण एक वरून असा दगड होता आणि त्याच्यातून कंटिन्युअसली एकदम पाणी पाझरत होतं आणि पूर्ण मंदिरामध्ये पाणीच पाणी होतं आणि आतमध्ये छान देवी होती आणि खरंच खूप छान वाटलं. निसर्ग बघा इथून तुम्ही फक्त निसर्ग फील करा. इथे क्लिअरली लिहिलं आहे की इथे सेल्फीपेक्षा जीव महत्त्वाचा आहे, म्हणून मी दुरूनच शॉट घेतला आणि परत आली. मला तर खरंच नवल वाटते की किती लोकं तिथे जाऊन एवढं लिहिलेलं असूनसुद्धा तिथे जाऊन सेल्फी वगैरे काढतात. मी तरी असं वाचल्यानंतर मला आधीच अंगाला काटा आला आणि मी परत आली. मला असं वाटते चिखलदऱ्यामध्ये काही घेण्यासाठी किंवा फोटोज काढण्यासाठी किंवा व्हिडिओज काढण्यासाठी गेल्यापेक्षा ना तिथलं वातावरण अनुभवण्यासाठी जाणं खूप छान आहे. भरपूर लोकं असतात जे देवाला मानत नाही, पण ही जी सृष्टी आहे हे कोणी ना कोणी चालवत असेल तर त्यांना नक्कीच निसर्गाला मानावंच लागतं की निसर्गाने तरी हे सगळं काही बनवलेलं आहे आणि तोच निसर्ग अनुभवण्यासाठी ते जा. ते भरपूर सारे असे लाल तोंडी माकडं होते आणि काय एकमेकांच्या अंगावरती उड्या मारत होते आणि ज्यांच्या त्यांच्या हातातल्या बॅगा ओढत होते. आम्ही नंतर देवीचं दर्शन झाल्यानंतर छान मस्त नावामध्ये गेलो होतो, नावेत बसलो. खूप छान मजा आली नावेमध्ये. स्वानंदीला थोडंसं बोर वाटलं ते. स्वानंदीचं म्हणणं होतं की नदीमध्ये आपण आंघोळ करूया.
नावसुद्धा आपली आपल्यालाच चालवावी लागते, तिथले आपल्यासोबत कोणीच येत नाही. तर मला थोडीशी भीती वाटत होती. राम आणि अहो माझे खूपच छान अशी नाव चालवत होते. कसा बसा वीस मिनटं आम्ही चक्कर मारला पाण्यामध्ये आणि नंतर गेलो जेवायला. थोडीशी साबुदाण्याची उसळ मी घरूनच करून नेली होती. स्वानंदीसाठी वरणभातसुद्धा नेला होता. थोडीशी तिथे भाजी घेतली आणि मस्तपैकी जेवण करून घेतलं. कोण आहे रे बबड्या तो?
लाल पण
सानू कोण आहे?
बाबू.
बाबू. <laughs> लाल बाबू.
बाबू याच्यामध्ये मागणी केलेली आहे.
हो का?
बाय करतील.
बाय.
<laughs> चलो.
चलो राम साहेब.
आणि नंतर आम्हाला सूर्य मावळताना बघायचं होतं, तर आम्ही आलो या ठिकाणी जिथे की पवनचक्क्या होत्या. दोन तीन पॉईंट आहेत तिथे बघण्यासाठी. पवनचक्क्यांचा पॉईंट आहे, देवीचं मंदिर आहे, गाविलगडचा किल्ला आहे. पण आमच्याकडे एवढा वेळच नव्हता की आम्ही पूर्ण फिरू शकू, कारण आम्ही जातानाच घरून भरपूर लेट गेलो होतो. आणि हे बघा इथलं वातावरण तर आ हा हा अमेझिंग. इथे आम्ही भरपूर साऱ्या रील काढल्या, भरपूर सारे फोटोजसुद्धा काढले. आणि हाच तर निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी मी चिखलदऱ्याला गेली होती. झाली आमची वन डे ट्रिप चिखलदऱ्याची. खूप छान एन्जॉय केला आणि भरपूर काही आहे बघण्यासारखं एका दिवसात. हो का? एका दिवसात कव्हरसुद्धा होत नाही. आणि आता थंडी वाजायला लागलेली आहे, कारण की पाच वाजले आणि थंडी सुरू झाली. ऊन जरी तुम्हाला दिसत असले तरी थंडी सुरू झालेली आहे इथे. तर आम्ही चाललो आता घरी निघत आहे. तर हाच होता आपला आजचा ब्लॉग. खूप एन्जॉय केला, बघण्यासारखं भरपूर काही आहे. चिखलदऱ्याचा ब्लॉग आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेला आहे चिखलदऱ्याचा ब्लॉग. त्याच्यामागचं कारण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की मला अजिबात सहन होत नाही प्रवास, आणि इथे तर असा रस्ता आहे की एकदमच भयानक. मला तरी अजूनही असं डोक्यामध्ये गरगरल्यासारखं होत आहे, पण तरी आता जाताना एवढं काही टेन्शन नाही. सगळेजण सांगतात जाताना जास्त त्रास नाही होत, येताना जास्त त्रास होते. तर चला आता आम्ही चाललेलो आहो घरी. कसा ब्लॉग वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. Bye, thanks for watching.